नमस्कार मित्रांनो, शुभप्रभात, गुड मॉर्निंग. आपल्या वनदेव मुळव्याध आयुर्वेद सेंटरमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण म्हणजे आज जे ऑनलाईनला ज्यांनी काल पैसे पाठवलेले आहेत त्यांनी पैसे पाठवलेत आपल्याला, परंतु आज ही त्यांची ऑर्डर आपण रेडी केलेली आहे. हे बघा, ऑर्डर त्यांची पॅकिंग रेडी आहे, परंतु आज आपण पोस्ट बंद असल्यामुळे त्यांची ऑर्डर आज आपण पाठवू शकत नाही. परंतु उद्या सकाळी ठीक 10 वाजता आपण त्यांची 10 ते 10:30 वाजता आपण पोस्टामध्ये ती ऑर्डर त्यांची पाठवणार आहोत. त्याच्यामुळे हा व्हिडिओ आपण तयार केलेला आहे, कारण की त्यांचा फोन येतोय की तुम्ही आमची ऑर्डर पाठवली का. ऑर्डर पाठवायला लांब असल्यामुळे आता समजा ती ऑर्डर पाठवायची मला मुंबईला, आता मुंबईला आज जर पोस्ट बंद असेल तर ती पोस्ट उद्या चालू होणार आहे. मग उद्या ती ऑर्डर पाठवली जाईल आणि त्याच्यानंतर 3 ते 4 दिवसामध्ये ती तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. त्याच्यामुळे फोन करा तुम्ही माहितीसाठी, परंतु मी तुम्हाला एक माहिती एकदम परफेक्ट माहिती दिली. तुमची ऑर्डर अजून इथेच डन आहे. हे बघा, हे 13 पॅकेट आहे. उद्याची ऑर्डर जी आहे म्हणजे आजचीच ऑर्डर होती, परंतु ती उद्या पाठवायची. हे 13 पॅकेट ऑर्डर ऑनलाईन आहे आणि हे कोमच्या औषधाचे 4 पॅकेटची ऑर्डर आहे. तर हे पण आपण उद्याच पाठवणार आहोत. फक्त आज जी नगरची जी ऑर्डर आहे, नगरची ऑर्डर आपल्याला आजची जी आहे ही 5 पॅकेटची, ही आज आपण नगरची ऑर्डर 12 वाजता प्रेमदान चौक येथे देणार आहोत. तर प्रेमदान चौकामध्ये मी ठीक 12 वाजता येणार आहे. तर तुम्ही 12 वाजता प्रेमदान चौकामधून ऑर्डर घेऊन जावे. नगरच्या लोकांची ऑर्डर मी फोनद्वारे डायरेक्ट पोच पण करतो, तर त्याच्यामुळे माझा कॉन्टॅक्ट नंबर सेव्ह करून ठेवा. आता ही इमर्जन्सीमध्ये ऑर्डर आहे, त्याच्यामुळे देऊन आपण येणार आहोत. हे बघा, ही अशी पॅकिंग आहे आपली. आपल्या पॅकिंगमध्ये जे नॅचरल इन्ग्रेडियंट्स आहेत हे बघा, हे आपण यूज जे करतोय ना हे पूर्ण नॅचरल इन्ग्रेडियंट्स आहेत. याच्यामध्ये आपण कोणत्याही प्रकारचं केमिकल वगैरे यूज करत नाही. आणि हे बघा, हे सगळं नॅचरल इन्ग्रेडियंट्स आहेत. या नॅचरल इन्ग्रेडियंट्ससाठी हे हलवल्यानंतर सगळं एकच होतं. काही जणांना वाटतं अरे फक्त एकच कलरमध्ये आहे, एक शेड नाही हा. हे पूर्ण पॅकेटमध्ये वेगळा कलर आहे, वेगळे औषध आहेत. आणि हे जे औषध आपण जी पॅकिंग करतोय ही पूर्ण नॅचरल जी काही वनस्पती, औषधी वनस्पती आहे त्याच्यापासून आपण हे तयार केलेलं औषध आहे. त्याच्यामुळे कोणत्याही प्रकारचा साईड इफेक्ट तुम्हाला होणार नाही, याची मी पूर्ण खात्री देऊ शकतो. आता राहिला विषय तुमचा, तुम्हाला ॲड्रेस दिलेला आहे आपला, ॲड्रेसवरती आला तर तुम्हाला केव्हाही मिळेल ऑर्डर. आणि जर स्पीड पोस्ट वगैरे पाहिजे असेल तर संडे सोडून तुमची ऑर्डर केव्हाही मिळून जाईल.
तर हे बघा, हे आपलं एक असं पॅकिंग आहे. ह्या पॅकिंगमध्ये आपण तुम्हाला हवं तसं मटेरियल देऊ शकत नाही असं नाही. ही पॅकिंग आहे, फक्त हलवल्यानंतर हिचा कलर पूर्णपणे एक होतो. हे बघा, ह्या प्रकारे ही अशी पॅकिंग आहे. त्याचं असं हलवल्यानंतर हिचा पूर्ण एकच कलर होतो. त्याच्यामुळे कंटेन आपले एकदम जेन्युइन कंटेन आहे. ओरिजिनल आयुर्वेदिकची पावडर आहे ही पूर्णपणे. आणि हे जे कंटेन आहे याच्यामध्ये 7 प्रकारच्या वनस्पती आपण वापरलेल्या आहेत. त्याच्यामुळे आयुर्वेदिक औषध आहे आणि एकदम नॅचरल आहे. तुम्ही बिनधास्त घ्या आणि कोणत्याही प्रकारचा मूळव्याध असू द्या, पिस्तुला, बगंदर, पाईल्स, तुमचा बवासीर, ह्याचे नावं जरी वेगवेगळे असले ना तरी ह्याचे कारण एकच आहे. त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त हे आपलं प्रोडक्ट घ्या. वनदेव आयुर्वेदिक मूळव्याध सेंटरचं प्रोडक्ट नक्कीच तुम्हाला फरक पडेल, 100% गॅरंटी आपण याच्यासाठी देतोय की आपलं जे इन्ग्रेडियंट्स आहे हे नॅचरल आहे, पूर्णपणे नॅचरल आहे पूर्णपणे. आणि ना तुम्हाला याच्यामध्ये तुम्ही पण स्वतःही बघू शकता की ह्या वनस्पती ज्या आपण वापरतोय त्या वनस्पतीमध्ये पॉवर आहे. नॅचरल जी पॉवर असते ना तीच तुमचं व्यवस्थित करू शकते. ॲलोपॅथीच्या गोळ्या खाऊन, पेन किलर खाऊन तुम्ही फक्त तात्पुरती तुमची जी आगाग आहे, ठणक आहे तो थांबवू शकता, परंतु पूर्णपणे तुमचं जे बरं व्हायचं जर तुम्हाला पूर्णपणेच बरं व्हावं लागेल. मूळव्याध हे पूर्णपणे बरं होण्यासाठी तुम्ही एकदा मला माझे औषध वापरा. मी म्हणत नाही की माझेच औषध घ्या, परंतु मी हे नॅचरल इन्ग्रेडियंट्स ओरिजिनल आणि क्वांटिटी ह्याची जास्त व्यवस्थितपणे वापरलेली आहे, त्याच्यामुळे आपला रिझल्ट 100% आहे. आणि नक्कीच तुम्ही वनदेव मूळव्याध आयुर्वेद सेंटरला भेट द्या. माझा मोबाईल नंबर आहे 9175513533. धन्यवाद. जय हिंद.